नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती किनवट या ठिकाणी अवकालेली एकसष्ट क्विंटल, कमीचा दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी अवकालेली पाचशे पंचवीस क्विंटल, कमीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर सात हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी अवकालेली एकशे तेहतीस क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे एच फोर मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी अवकालेली चारशे आठ क्विंटल, जास्तीत दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल.